Bhor विधानसभा मतदारसंघातील भोर तालुक्यातील हरिश्चंद्री, उमरे, खडकी, करंदी, खेबा, देगाव, कांबरे, खेबा, साळवडे, केळवडे, कांजळे, वरवे पंचक्रोशी गावामध्ये आमदार संग्राम थोपटे यांचा गावभेट दौरा संपन्न झाला. या ठिकाणी थोपटे यांनी ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या. गावागावातून आमदार संग्राम थोपटे यांना नागरिकांचा, महिला आणि तरुण युवकांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून येत आहे. ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये बैलगाडी मिरवणूक काढून आमदार संग्राम थोपटे यांची जणू विजयीच मिरवणूक काढली असल्याचं दिसून येत आहे. ग्रामस्थांनी NTVच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं की संग्राम थोपटे हे विजयाचा चौकार मारणारच आहेत, तेच पुन्हा भोर विधानसभेचे आमदार होणार आहेत असं नागरिक गावागावातनं मनोगत व्यक्त करत होते. थोपटे यांनी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांनी आपुलकीनं केलेल्या सन्मानाचा स्वीकार केला. आमदार थोपटे म्हणाले की मतदारसंघातील गावात आपण सातत्यानं मायबाप जनतेची कामं करत आलो आहोत. याच कामाच्या जोरावर आपण जनतेपर्यंत जात आहोत. आपल्या परिसरातील प्रत्येक घटकाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आपल्या महाविकास आघाडीनं सर्वसमावेशक अशी पंचसूत्री निर्माण केली आहे. या पंचसूत्रीच्या माध्यमातून शेतकरी, तरुण वर्ग, महिला, सर्वसामान्य जनता, सर्वच घटकांना मोठा फायदा होणार आहे. त्यामुळं सर्वसमावेशक विकास साधण्यासाठी येत्या 20 तारखेला हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन यावेळी केलं. या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला आणि तरुण मित्र बहुसंख्येनं उपस्थित होते. NTV news Marathi.